तुंग गावात हनुमान जन्मोत्सव मोठ्या भाविक भक्तांच्या उपस्थितीत साजरी. सांगली जिल्ह्यातील तुंग गावचा प्राचीन परंपरा लाभलेला श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा दरवर्षीप्रमाणे भाविक भक्तांच्या उपस्थित साजरा झाला. चैत्र पौर्णिमा म्हणजे यात्रेची पर्वणी असते. त्याचप्रमाणे चैत्र पौर्णिमेचा दिवशी मिरज तालुक्यातील तुंग येथील श्री क्षेत्र हनुमान मंदिरातील हनुमान जन्मोत्सव एक अनोखी व अवर्णनीय सोहळा असतो. सांगली, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यात व पंचक्रोशीतील तुंगचा हनुमान नवसाला पावणारा अशी ख्याती 360 वर्षांपूर्वीपासून अनेक पिढ्यांपासून चालत आलेली आहे. दिवसभरात भजन, कीर्तन व प्रवचन आदी कार्यक्रम 8 दिवसांपासून चालू असतात. त्यामुळे सारा परिसर टाळ मृदंगाच्या गजरात दुमदुमून जातो. गाभाऱ्यातील श्रींची मूर्ती 3.5 फूट असून 8 बाय 8 उंचीचा आहे. जन्मोत्सवाच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन केले जाते.
नमस्कार, मी हनुमान देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील आपल्या सर्व भाविक भक्तांचं तुंगनगरीत स्वागत करतो. आज 6 वाजून 26 मिनिटांनी जन्मोत्सवाचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि त्यानंतर 12 वाजता, दुपारी 12 वाजता महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आपल्या परिसरातील, तुंग आणि परिसरातील भाविकांसाठी महाप्रसादाची सोय केलेली आहे. त्याचा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा आणि उत्सवाचा आनंद द्विगुणित करावा ही विनंती.
आज तुंग येथील जागृत देवस्थान श्री हनुमानजींचे जन्मोत्सवाचा कार्यक्रमाचे आत्ताच कार्यक्रम आत्ताच पार पडलेला आहे. गेले 7 दिवस झाले साधारण पारायण 7 दिवस पूर्ण. आज आठव्या दिवशी सकाळी 6:26ला जन्मोत्सवाचा कार्यक्रम, दुपारी विना उतरणे आणि सायंकाळी नेहमीप्रमाणे महाप्रसादाचा कार्यक्रम हा गेले कित्येक दिवस चालत आलेला. जवळजवळ आपलं मंदिर इकडं येऊन जवळजवळ 150 वर्ष झाले, त्यावेळेपासून अखंडित चालू असणारा हा कार्यक्रम आज उत्साहात सगळ्यांच्या भाविकांच्या ह्याच्यात संपन्न होत आहे. दिवसभर आता ही भाविकांची रीघ दर्शनासाठी जी दिसते ती अशी दिवसभर चालू राहील. महाप्रसाद 12 नंतर एक 12 ते 1 या दरम्यान चालू होईल, तो दिवसभर चालू राहील. सर्व भाविक भक्तांना माझी विनंती आहे की येऊन प्रत्येकानं महाप्रसाद घेऊन दर्शन घेऊन अवश्य जावं.